माणसाने अगदी मरत असताना हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणजे हरिमुखे म्हटल्यानंतर तुमची सगळ्या पातकातून सुटका होते. ताटे डेक्कन क्वीन म्हणजे इथून जो एकदा अगरबत्ती नेतो तो पुन्हा वर्षभर ह्याच वापरतो. अगदी कुणी
सोनं आणि चांदीमध्ये जो फरक आहे तोच फरक याच्यामध्ये, कासा आणि पितळ.
मित्रांनो, कास्याची खासियत आहे की त्याच्यावर मशीन चालत नाही, त्यामुळे अस्सल कारागिराकडूनच आपल्याला त्याच्यावर. नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आता मी पंढरपुरातल्या पांडुरंगाच्या अगदी नामदेव पायरीसमोर असलेल्या रस्त्यावर उभा आहे. तर मित्रांनो, पांडुरंग कथा महात्म्यानुसार भगवान विष्णूंनी दिंडीरव राक्षसाचा वध केल्यानंतर, त्याला मुक्ती दिल्यानंतर याचा गदातीर्थ, लोहदंड क्षेत्र, सूर्यतीर्थ अशी नावं पडली. आणि नंतर दिंडीरव उपाख्यानुसार जेव्हा पार्वती मातेने शंकर भगवानांना विचारलं की याचं दिंडीरव नाव कसं पडलं, तेव्हा भगवान शंकरांनी पार्वती मातेला सांगितलं ते असं, तर ह्या भागात दिंडीरवर नावाचा एक राक्षस होता आणि प्रचंड अकराळ विक्राळ आणि 14 भुवनांना त्रस्त करून सोडलं होतं. त्यावेळी सर्व देवेंद्र इंद्राकडे गेले आणि त्या इंद्राला, देवेंद्राला त्यांनी सांगितलं की ह्या संकटातून आम्हाला मुक्त करा. आणि मग सगळ्या देवांना घेऊन इंद्रदेव विष्णुदेवांकडे गेले आणि ह्या त्रासातून मुक्त होण्याची विनंती केली. आणि पुढे काही या काळात इथे या पंढरपुरामध्ये श्रीचंद्र नावाचा एक राजा होता, त्याने हिमालयात जाऊन सहस्र वर्षे तपश्चर्या केली. तेव्हा त्याला भगवान विष्णू शंकर प्रसन्न झाले. तेव्हा त्यांनी भगवान शंकरांना सांगितलं की तुमच्यासारखा सदाशील, विनयशील किंवा भगवान विष्णूसारखा पुत्र मला जन्माला यावा. पुढे त्या श्रीचंद्र राजाला एक मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव त्यांनी ठेवलं मल्लिकार्जुन. आणि पुढे या मल्लिकार्जुनाची दिंडीरवर राक्षसाशी इकडे झुंज झाली आणि लोहदंड गदेने त्या मल्लिकार्जुनी, तो विष्णूने अवतार घेतला होता मल्लिकार्जुनाचा, आणि त्या विष्णुरूपी मल्लिकार्जुने त्या दिंडीरव राक्षसाला मारून टाकलं आणि त्याचा कपाळ मोक्ष केला. ते कपाळावरून रक्त निघत असताना तो हरी हरी बोलला आणि हरी बोलल्यानंतर मल्लिकार्जुनाने, जे भगवान विष्णू होते, आणि ते प्रकट झाले आणि तेव्हापासून हे दिंडीरव पंढरपूर म्हणून प्रसिद्ध झालं. आणि आपण सगळे म्हणतो की अगदी माणसाने अगदी मरत असताना हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणजे हरिमुखे म्हटल्यानंतर तुमची सगळ्या पातकातून सुटका होते. आणि हे दिंडीरवन, लोहतीर्थ, गदातीर्थ अशी चार नावे या पंढरपुराला आहेत. मित्रांनो, अजून अशी काही नवीन माहिती असेल या नावाविषयी तर आम्हाला जरूर कळवा. आत्या भेटल्या, आता आमच्या मामी आहेत आणि किल्ल्यातल्या भगिनी आहेत. मी मगाशी म्हटलं तुम्हाला chandrbhagaच्या तीरावर गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट, हे आम्हाला ज्ञानोबा माऊलींनी आजचा दिवस मला पाया पडायला लागेल. नाही नाही नाही, आजचा दिवस माऊली, नाही नाही नाही, आजचा दिवस.
घाट ओलांडून आम्ही आता मंदिराच्या दिशेने प्रयाण करत आहोत. वेगवेगळ्या दिंड्याही तुम्हाला दिसत आहेत आणि पाय ठेवायलाही जागा नाहीये. हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवू शकत असाल. त्या बाकी दिंड्या आमच्या समोरून चाललेल्या आहेत. अगदी प्रचंड.
चला, दिंडीचे लोक पुढे चला, लवकरात लवकर पुढे चला, दिंडीवाले पुढे चला. चला, लोक थांबून चालू, दिंडीवाले पुढे चला.
आता विठ्ठलाचं जे मंदिर आहे आणि त्याच्या समोर ताठे डेक्कन क्वीन, म्हणजे इथून जो एकदा अगरबत्ती नेतो तो पुन्हा वर्षभर ह्याच वापरतो. अगदी कुणी पंढरपुरात आला तर ह्याच दुकानातून मागवतो. इथल्या अगरबत्त्या खूप फेमस आहेत. आणि आता सगळे आम्हाला तुम्हाला या अर्नाळा कोळीवाड्यातले आपले कोळी बांधव दिसत असतील. मला वाटतं ताठेशिवाय ते कुठल्या अगरबत्ती घेतच नाहीत. आणि आता अगरबत्त्यांची खरेदी सुरू आहे. आपलं नाव?
महादेव ज्ञानेश्वर ताटे देशमुख.
तर हा मित्रांनो,
पंढरपुरातलं सर्वात जुनं 5 पिढीचं दुकान आहे. खूप जनरेशन चालू आहे. हँडमेड उदबत्ती आहे, त्याने कुठलाही त्रास होत नाही, बिगर केमिकलचं. एक उदबत्ती लावली की तुम्हाला शेजारी विचारलं पाहिजे अगरबत्ती कुठून आणली. खूप जुनं दुकान आहे.
तर ही पंढरपुरातली
ही ताटे डेक्कन क्वीन नंबर 1515. आमच्या नावाच्या डुप्लिकेट भरपूर झाल्या.
हो
रजिस्टर केले गव्हर्नमेंट आपण 1515 अगरबत्ती.
रजिस्टरी केलेलं आहे. म्हणजे ह्या नावाने अजूनही बाजारात अगरबत्ती उपलब्ध आहेत, पण तो जर्दी शौकीन आहे किंवा भाविक आहे तो ह्या दुकानातून येतो.
तो जो जुना आहे तो इथंच येतो, दुसरीकडे जातच नाही.
आणि म्हणजे आता तुम्ही बाकीची दुकानं बघितली तर म्हणजे त्यांचं स्ट्रक्चर मॉडर्न झालेलं आहे, पण अजूनही जसंच्या तसं आहे.
जुना आहे.
पण खरा भाविक आहे तो ह्या दुकानात येतो.
इथं कोकणी भावनिक इथे आहेत सगळे. विचारा, गणपतीसाठी, लक्ष्मीसाठी इथनं अगरबत्ती घेऊन जातात.
अगदी मी गेल्या वर्षी वारीला पहिल्यांदा आलो होतो, एकदा अगरबत्ती नेली, मग कुणी आला तर मी हमखास मागून नेतो. म्हणजे एवढी सवय लागलेली आहे अगरबत्तीची. आणि
एकदा लावली की तुम्हाला आठवण झाली पाहिजे पांडुरंगाची, विठ्ठलाची.
या एक्झॅक्टली, आणि ती अगरबत्ती लावल्यानंतर म्हणजे या पंढरपुराची आणि पांडुरंगाची आठवण येते. या अगरबत्ती व्यतिरिक्त अजून तुमच्याकडे काय?
प्युअर हळदीचं कुंकू, without colour, without chemical.
Without. हा,
तुम्हाला डाग वगैरे पडणार नाही, केव काळे होणार नाही, एकदम नॅचरल.
हो हो हो,
सुगंधी अष्टगंध आहे.
अष्टगंध, हो हो.
तुळशीपासून बनवलेला बुक्का आहे ओरिजिनल. आणि आपले प्रसादिक पेढे, आपलं साखरपुडा निबद्ध ह्या पंढरपूरचं लागलं.
मला हळद द्या आणि ते अष्टगंध द्या, कारण ते अष्टगंध आधी वापरतो आणि जेव्हा कपाळाला उगाळून लावतो ते थोडंसं झोंबतं.
केसरी कलर देऊ का पिवळा?
केशरी कलर. ताठे ज्या स्टोर आहे त्याच्यात तुम्ही लगभग बघू शकता अगदी जुन्या. हा, कुठे आहेत?
तुमच्या तुम्ही या दुकानातली लगभग बघू शकत असाल आणि असं आहे ना, आणि सगळे आता आमच्या अर्नाळ्यात आलेले, म्हणजे ह्या ताटे दुकानात आल्याशिवाय त्यांचं मला वाटतं वारी पूर्ण होते असं मला वाटत नाही. आणि हा आपला कोळी भाविक भक्तिभाव त्याचा ओथंबून गेलेला असतो आणि कधी पैशाची पर्वा करत नाही. chandrbhaga च्या घाटापासून 100 मीटरच्या अंतरावर असलेलं हे मोहोळकर काकांचं दुकान आणि पंढरपुरातलं जुनं दुकान समजलं जातं. साधारण किती वर्ष झाली आपल्या दुकानाला?
150 वर्ष झाली, आमच्या आजोबांपासून दुकान आहे.
150 वर्षांपासून. ओके. तर म्हणजे कुठल्या पद्धतीचे टाळ किंवा कुठल्या पद्धतीचं मटेरियल तुमच्याकडे असतं?
आता आमचा मुख्य व्यवसाय आहे
हो
यात्रेसाठी वारकऱ्यांना जे टाळ लागतात ते टाळ विकण्याचा आमचा व्यवसाय आहे.
हो हो हो
टाळामध्ये साधारण 3 प्रकारचे टाळ येतात.
हो
एक पितळी असतात, एक मिक्स मध्ये असतात आणि एक शुद्ध काशाचे टाळ असतात.
हो हो हो
तर आमच्याकडे साधारण शुद्ध काशाच्या टाळाला मागणी जास्त असते
हो हो.
आणि वारकरी संप्रदायामध्ये काशाच्या टाळाला खूप महत्व आहे.
ओके, म्हणजे नक्की मग ते कास्याचं महत्व काय सांगू शकाल तुम्ही अजून?
कासा हा धातू पवित्र मानला जातो आणि त्याचा नाद वेगळा असतो.
आणि त्यांनी वेगळा नाद येतो का? ओके, आता दाखवाल तुम्ही आम्हाला? तुम्ही आवाज आणि मग दुसरा पितळेचा दाखवा. अगदी हा नाद कानात घुमतोय. अजून दुसरा दाखवा, म्हणजे फरक दाखवा आम्हाला. मित्रांनो, पितळेचा टाळाचा नाद आणि कास्याच्या टाळाचा नाद तुम्ही ऐकला.
पितळे टाळ
कास्याच्या टाळाचा नाद अक्षरशः म्हणजे आपल्या इकडे डोक्यामध्ये गेला तो, अगदी काहीतरी मृदुंग जाणवला असा काहीतरी. तर हा, तर या किमतीमध्ये किती फरक आहे?
किमतीमध्ये साधारण दुपटीचा फरक पडतो.
दुपटीच आहे का? मग पितळेचा कितीला?
पितळेचा 200 रुपयापासून 700 रुपयापर्यंत मिळतो.
ओके,
काशाचा टाळ 900 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत मिळतो.
मग आता काशाचा छोटा, मग हा छोटा आहे का असं तुमच्याकडे?
साईज प्रमाणे लहान मोठा, एवढा छोटा बनत नाही, लहानात लहान 900 रुपयाला बसतो.
आता आमच्यासाठी किती मध्ये देणार, काय कमी करणार?
सगळ्यांसाठी एकच दर आहे.
मग हा कसला आहे, काशाचा आहे का?
हा काय
आणि कास आणि पितळ ओळखायचं कसं?
आता जो नादातला जो फरक आहे तोच त्याच्यामधला मेन फरक.
हो हो,
आता बघा तुम्ही,
असं आहे का?
चला, किंमत जास्त असली तरी हा नाद काहीतरी वेगळा नाद ब्रह्म देऊन गेला. तर मला पितळेचा द्या, सॉरी, काशाचा द्या.
सोनं आणि चांदीमध्ये जो फरक आहे तोच फरक याच्यामध्ये, कासा आणि पितळ.
हो हो मित्रांनो, पितळ आणि काशामधला आणि तो टाळांचा फरक त्या नादांच्या माध्यमातून आपण पाहिला. तर एक मला काशाचा द्या दादा. एखाद्या दुकानात असं आपल्याला अभावाने आढळतं की डिस्प्लेला काही टाळ आहेत आणि एखादं काम सुरू आहे आणि 150 वर्षांची परंपरा असलेलं हे मोहोळकर काकांचं दुकान. आणि खरंच हा आणि आज टाळांविषयी मला नवीन माहिती मिळाली, कासा आणि पितळेचा. आणि कास्याचा टाळ म्हणजे अजूनही घुमतोय माझ्या कानात.
नाद ब्रह्म ज्याला म्हणतात.
नाद ब्रह्म 900. हा, पण तो डायरेक्ट ती अर्धी आहे आणि हा डबल, पण नादामध्ये फरक आहे.
चालेल का मग?
मित्रांनो, प्रसाद पण आता त्याच्या घरच्यासाठी कास्याचे टाळ घेत आहेत आणि त्याची खासियत आहेत, म्हणजे तुम्ही इतर जे घेत आहेत पितळेचे वगैरे तर ते लगेच तुम्हाला रेडीमेड मिळत आहेत, पण हा कास्याचे असेल तर इकडे आपल्याला जागेवर प्रत्यक्ष बनवून देतात. ही खासियत आहे दुकानाची. नमस्कार सर. तर मित्रांनो, मला आता मोहोळकर काकाकडून नवी माहिती ऐकायला मिळते. आता जे आम्ही कांस्याचे टाळ घेतले हे नव्याने ऐकतोय की ह्याची रिसेल व्हॅल्यू जास्त आहे. कारण काय काका?
धातूची किंमत आहे,
धातूची किंमत म्हणजे आपण जरी सोनं जर हो
सोन्यासारखं काम आहे. आज कोरोनाच्या अगोदर ज्यांनी टाळ नेली त्यांना आता त्याच्यापेक्षा जास्त पैसे त्याच्या स्क्रॅप मध्ये येतात.
हो हो ओके
कोरोनाच्या आधी नवीन टाळाचा भाव होता 1000 रुपये किलो, आज मोडीचा भाव आहे 1100 रुपये किलो.
हो हो हो
त्यामुळे हे सोन्यासारखं काम आहे. आज ना उद्या याची व्हॅल्यू वाढतच जाते.
हो हो. आणि मित्रांनो, मी एक म्हणेन की पंढरपुरात आलात आणि तुम्हाला काही टाळ अशा काही वस्तू घ्यायच्या असतील आणि खऱ्या खोऱ्या आणि अस्सल, तर मोहोळकर काकांच्या दुकानाला भेट द्यायला विसरू नका. काका, तुम्हीच सांगा तुमचा ऍड्रेस कुठे नक्की मंदिरापासून.
जुनी भांडे गल्ली, दर्शन ब्रिजच्या आतमध्ये बोळामध्ये.
आणि फरक आम्ही बघितला. आणि काका, आता मगाशी तुम्ही म्हटला की टाळ कशा बांधायचा, आता काहीतरी नवीन शिकायला मिळतंय.
टाळ बांधायची पद्धती.
वारकऱ्यांना हे माहितीच असेल, पण आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा दर्शक आहेत त्यांनी हे बघून ठेवा की टाळ अशा पद्धतीने बांधला जातो आणि 150
हलवल्यानंतर वाजला नाही पाहिजे.
बघा, हलवल्यानंतर वाजतही नाही. आणि 150 वर्षांची परंपरा असलेल्या मोहोळकर काकांकडून आपल्याला नवी माहिती मिळते. मित्रांनो, आपण पितळेची भांडी घेतो आणि त्यावर मशीनने नाव टाकतो, पण कास्याच्या टाळाची खासियत आहे की कास्याची खासियत आहे की त्याच्यावर मशीन चालत नाही. त्यामुळे अस्सल कारागिराकडूनच आपल्याला त्याच्यावर नाव टाकण्यासाठी त्याच्याकडेच जावं लागतं. आणि बघूया, मला याच्यावर शिवराई नाव टाका. शिवराई, शिवराई, राई, हो.
चला नाव टाकून घ्या.
तर हे पण कला आहे. मंडळी, चंद्रभागेत स्नान झालं, पांडुरंगाच्या कळसाचं दर्शन घेतलं, अगदी टाळही खरेदी केली आणि त्या टाळ कुठले टाळ चांगले, नाद ब्रह्म कुठला चांगला हेही आपण पाहिलं. आणि आमच्याबरोबर मंडळी होती, पण इतकी गर्दी होती की आमची चुकामुक झाली. आता ते आम्ही जिकडे राहतोय त्या ठिकाणी निवासस्थानी पोहोचलेले आहेत ते. आणि आता प्रसादची या मोबाईलची बॅटरी पण संपलेली आहे, जवळपास मला वाटतं 8% आलेली आहे. आणि आत्ता जरासं कुठे बाहेर आलेलो आहोत. आणि मित्रांनो, पंढरपुरातली वाळवंटातील खेळ असेल किंवा सगळा आजूबाजूचा परिसर असेल, ही अनुभूती कशी वाटली हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि असेच समाज प्रबोधनपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी ही आमच्या सोबत असलेली मंडळी दिसत असतील तुम्हाला हे सगळे. चला तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.
Shopping shopping.